विविध ढोलताशांच्या तालांची झालेली आवर्तनं, सनई चौघड्याचे मंगलमय सूर, पारंपरिक पोशाखाचे उत्साही कार्यकर्ते, अशा वातावरणामध्ये मानाचा पहिला कसबा गणपती याचं आज उत्सव मंडपाकडे होत आहे. या आनंद उत्सवाला सुरुवात होतीये.
सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा गणेशोत्सवाच्या. आपण बघत असाल हा हर्ष, हा उल्हास, जोश, हे चैतन्य याचं वातावरण म्हणजे गणेशोत्सव. पुणे ही सांस्कृतिक राजधानी आहे महाराष्ट्राची. ती काय आहे याचं द्योतक जे आहे तो आहे गणेशोत्सव. आता पारंपरिक पद्धतीने श्रींची मूर्ती चांदीच्या पालखीत विराजमान आहे आणि आता त्याचं प्रस्थान जे आहे ते आपल्या उत्सव मंडपाकडे होत आहे. स्वामी सवितानंद यावेळेला श्रीची प्रतिमा स्थापना करणार आहेत आणि मुख्य गणपती सुरुवात होणार आहे.
बरोबर, यंदाचं वर्ष जे आहे हे बाप्पाचं वर्ष आहे. यंदा राज्य महोत्सव मान्यता दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यंदाच्या कसब्याच्या ज्या मूर्तीला, चांदीच्या मूर्तीला पददर्शन घेऊन भाविकांना तिथे दर्शन घेता येणार आहे.
यावेळेला आपल्या महाराष्ट्र सरकारने गणेशोत्सवाचा राज्योत्सव हा जो दर्जा दिलेला आहे हा इतका अप्रतिम आहे ही गोष्ट, कारण गणेशोत्सव हा आपल्या महाराष्ट्राचा खूप मोठा उत्सव असतो आणि राज्य सरकारने याची दखल घेतलेली आहे. माननीय आमदार हेमंत रासने यांनी या बाबतीत खूप पाठपुरावा केलेला होता. या वर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की श्रींची हुबेहूब चांदीची मूर्ती आम्ही तयार केलेली आहे की जेणे मातीच्या मूर्तीला हा स्पर्श करता येत नाही, म्हणून चांदीच्या मूर्तीला स्पर्श करून सर्व भाविकांना दर्शन घेता येणार आहे. तर नक्की उत्सव मंडपात जरूर दर्शनाला या.
तर हे होते कसब्याचे अध्यक्ष श्रीकांत शेट्टे. या आनंदाच्या उत्सवाला आज महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली आहे. गणरायाचं स्वागत आज पुण्यनगरीमध्ये केलं जात आहे. घरोघरी देखील या विघ्नहर्त्याचं स्वागत केलं जात आहे. आता आपण माझ्यामध्ये श्रीकांत शेट्टे जे अध्यक्ष होते आणि मानाच्या पहिल्या गणपती आता उत्सव मंडपाकडे मार्गस्थ होताना पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन ऋषिकेश समिती, प्रीतम मुर्ती, Digital Prabhat, Pune.